नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर प्रस्थापित राजकारणी गरिबांवर अन्याय करत असताना त्यांच्याविरुद्ध आव्हान उठवण्याची हिंमत व शक्ती निर्माण करणारे प्रकाश अण्णा शेंडगे साहेब हा Maharashtra चा पहिला माणूस आहे. माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून Maharashtra तील सर्व ओबीसी समाजाच्या हक्कासाठी चळवळीला खुले समर्थन देणारे माणूस म्हणजे प्रकाश अण्णा शेंडगे साहेब. अन्यायाविरुद्ध चीड निर्माण करून आंदोलनात्मक भूमिका घेऊन त्यांना जागृत करणारा व समस्याग्रस्त भागात पोहोचून त्यांना समस्येचे निराकरण करणारा माणूस म्हणजे प्रकाश अण्णा शेंडगे साहेब. ओबीसी समाजाला त्यांचा हक्क संपूर्ण भारतात पूर्णपणे प्राप्त करून देण्यासाठी ओबीसी बहुजन पक्षाची स्थापना करून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचे काम प्रकाश अण्णा शेंडगे साहेब करत आहेत. बलाढ्य शक्ती व प्रस्थापित घराणेशाहीच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांना संसदेत पाठवण्याची गरज आहे. ही योग्य वेळ आहे. सर्व ओबीसी बांधवांना तसेच दलित बांधवांना, सर्व जाती धर्मातील गरीब बांधवांना व मुस्लिम बांधवांना विनंती आहे की प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांना संसदेत पाठवा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.